चालू आहे का? पिलं कधी येणार आहे? उद्या सकाळी येणार ना? आजच्या आज ब्रुडिंग झाली पाहिजे आपली व्यवस्थित. हा, बाकी ब्रुडिंगचं काम तुमचं जोरात चालू आहे. एक नंबर काम झालं आहे का? चला दाखवा कसं झालं आहे. अरे इथून शेडमध्ये आपण एंट्री करतो. काही 4-5 स्टेप्स बनवलेला आहे आणि त्यानंतर शेडमध्ये होते एंट्री. आणि बघताय अशा पद्धतीने समोर आहे नजारा. 1, 2 आणि 3, 3 रो आपल्याला इथे केजेसचे फिट करायचे आहे. तो आहे ये जा करण्यासाठी, मध्ये आहे 2 आणि कडेला आहे 1, म्हणजे असे 1, 2 आणि 3, 3 रो आपल्याला इथे केजेसचे फिट करायचे आहे. लक्षात आलं? एक प्लॅटफॉर्म, दुसरा प्लॅटफॉर्म, तिसरा आणि चौथा. ठीक आहे. तर अशा पद्धतीने 1, 2, 3 कडेच्या एका प्लॅटफॉर्मचं काम बाकी आहे, काही दिवसातच ते होणार आहे. तर अशा पद्धतीने इथे येणार आहे कमर्शियल लेअर चिक्स. होय मित्रांनो, तुम्हाला वाटलं असेल की कमर्शियल लेअर लेईंग बर्ड, पण लेईंग बर्ड नाही, लेईंग बर्ड पण येणार आहे, पण त्या अगोदर येणार आहे चिक्स. मग त्या चिक्सची पण जी ब्रुडिंग होणार आहे ती ह्याच फार्ममध्ये बॉटमला ग्राउंडला होणार आहे. 360 अँगलमध्ये शेड बघून घ्या. शेड दाखवतोय कशा पद्धतीचं शेड आहे. थोडंसं ब्लर येत असेल, हरकत नाही आहे. फ्रंट कॅमेऱ्याने पुन्हा एकदा तुम्हाला शेड दाखवण्याचा प्रयत्न करतो. व्हिडिओ खूप छान होणार आहे, पूर्ण व्हिडिओ बघा. नक्कीच याचा तुम्हाला तुमच्या कुक्कुटपालन व्यवसायामध्ये फायदा होणार आहे. फार्मर मित्रांनी केलेला आहे जुगाड. जुगाड काय आहे ते व्हिडिओ पूर्ण बघा, मगच लक्षात येणार आहे. तर खूप चांगला कन्सेप्ट आहे मित्रांनो. अशा काही गोष्टी नवीन नवीन माहिती तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून येतच राहतील. तर त्यामुळे रिक्वेस्ट आहे की तुम्ही आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे इथून पुढे येणारे कुक्कुटपालन संदर्भातले व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात प्रथम येतील. उद्देश एकच आहे मित्रांनो की कोंबडीपालन करायचं आहे, मग गावरान असेल, ब्रॉयलर असेल, लेअर असेल, मी नेहमी सांगतो की काय चाललंय, काय करतात आपल्या आजूबाजूचे फार्मर, नवीन फार्मर, काय आयडिया, काय डोकं, काय जुगाड लावतात आणि कशा पद्धतीने कमी खर्चात आपण व्यवसाय चालू करू शकतो. आता हा जो आहे हा कमर्शियल लेअर पोल्ट्री फार्म आहे. बाजूला तुम्हाला आवाज येत असेल, लेईंगची बॅच आहे, 10,000 पक्षी तिकडे अंड्यावरती आहेत. तर दुसऱ्या फार्मचं कंस्ट्रक्शन फार्मर मित्रांनी केलेलं आहे अशा पद्धतीने. आणि त्या फार्ममध्ये जे काही पक्षी येणार आहे, जे पुलेट येणार आहे, ते आपल्याच फार्ममध्ये स्वतःच ब्रुडिंग करून फार्मर मित्रांनी एक डोकं लावलं, एक जुगाड लावला की का नाही आपण आपल्याच फार्ममध्ये आपल्या पिलांची ब्रुडिंग जर केली तर अशा पद्धतीने ब्रुडिंगचंही काम त्यांनी खाली चालू केलेलं आहे. म्हणजे ब्रुडिंग पण तिथेच होणार, ग्रोईंग पण तिथेच होणार आणि पक्षी अंड्यावरती पण वरती येणार, केजेस फिट झाल्यानंतर वरती शिफ्ट होणार. तर आहे का नाही डोकं जुगाड? तर हे आहे माइंड. तर अशा प्रकारचं माइंड, अशा प्रकारची कल्पना प्रत्येकाच्या डोक्यात येईलच असं नाही. तर चला आपण शेड आता खाली ग्राउंडला जाऊन बघू कशा पद्धतीने आहे. चालू आहे का? पिलं कधी येणार आहे? उद्या सकाळी येणार ना? आजच्या आज ब्रुडिंग झाली पाहिजे आपली व्यवस्थित. हा, बाकी ब्रुडिंगचं काम तुमचं जोरात चालू आहे. तुमचा व्हिडिओ यूट्यूबला जाणार आहे. हो मग एक नंबर काम आहे ना? एक नंबर काम झालं आहे का? चला दाखवा कसं झालं आहे. अरे वा, एक्सलंट, खूप छान. पाणीचं व्यवस्थापन, लाईटिंग फिटिंग वगैरे झालेले आहे, पाईपलाईनची फिटिंग झालेली आहे. इकडे नेपल लावलेले आहे, है ना, कप लावलेले आहे, बरोबर. मर्क्युरीज लावलेले आहे. चिक गार्डचं बी व्यवस्थापन झालेलं आहे. पण आपण इथं राऊंड ब्रुडिंग न करता क्रॉस ब्रुडिंग करतोय, म्हणून आपण चौकोनी लावले, बरोबर. हां, क्लायमेट चांगलं आहे, टेम्परेचर चांगलं आहे, उबदार वातावरण आहे. सगळ्यात महत्त्वाचं टेम्परेचर इथे खूप छान पद्धतीने मेंटेन होणार आहे. बघितलं तर बाहेरील साईडनं पण पिवळ्या कलरचा पडदा आहे, आतील बाजूने पण पिवळ्या कलरचा पडदा लावलेला आहे. आणि हे जे वरती सिलिंगचं पण काम चालू आहे. सिलिंग बाकी आहे ना आपले आता, ते कधी होईल आता पूर्ण? आज होऊन जाईल है ना? संध्याकाळपर्यंत कंप्लीट करून घ्या, म्हणजे आपले सकाळी पक्षी येणार आहे त्या दृष्टिकोनातून आहे ना. खाली पेपर वगैरे अंथरवणं बाकी आहे. तर हा जो राहिलेला पॅसेज आहे इथे पण सिलिंग प्रॉपर होणार आहे. हे मध्ये मध्ये सपोर्ट टाकलेले दिसतात तुम्हाला. तर सपोर्ट यासाठीच आहे की हा जो सिलिंगचा कागद आहे तो व्यवस्थित सारखा राहावा त्यासाठी. बघू शकता 2-2 हजारच्या मर्क्युरीज इथे लावलेले आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, आपला जो काही पोल्ट्री फार्मचा जो कर्टन असतो, पडदा आहे, तो पिवळ्या कलरचा जर असेल तर बाहेरचा लाईट पण रिफ्लेक्ट होतो, आतमध्ये लाईट प्रकाश पण मिळतो आणि त्याचबरोबर बाहेरची उष्णतासुद्धा आतमध्ये काही प्रमाणामध्ये प्रकाशाला म्हणजे उष्णताही मिळते. तर अशा पद्धतीने ब्रुडिंग व्यवस्थापन, ते पण लेअर फार्ममध्ये. लेअर फार्मचं कंस्ट्रक्शन आहे, वारंवार मी तेच सांगतोय, लेअर फार्मचं कंस्ट्रक्शन आहे, पहिलीच बॅच आहे. किती छान नजारा आहे बघा, बाजूला मस्त डोंगर आहे, हिरवीगार झाडी, डोंगर. आपण म्हणतो ना, डायलॉग ऐकला असेल, काय डोंगर काय झाडी, हां तसलाच प्रकार आहे इथे. आणि अशा निसर्गरम्य वातावरणामध्ये एकदम डोंगरेच्या कडेला हा लेअर पोल्ट्री फार्मचं कंस्ट्रक्शन झालेलं आहे. ऑलरेडी इथे फार्मिंग चालते मित्रांनो. नवीन फार्मचं बांधकाम आपल्या फार्मर मित्रांनी केलेलं आहे.
तर आतमध्ये आलेलो आहे मित्रांनो, बघताय अतिशय छान पद्धतीने नेपाल लाईनची फिटिंग झालेली आहे, लाईनची फिटिंग झालेली आहे, पण इथे नेपाल कप लावण्याचं काम बाकी आहे. अजून फीडर लावण्यात आलेले आहे. 1 2 3 नेपाल लाईन इथे लावलेल्या आहे आणि फीडरच्या लाईन ज्या आहे त्यासुद्धा 3 लावलेल्या आहे. आता हे जे आहे मोठ्या पक्ष्यांसाठी आहे, पण चिक्स फीडर अजून येण्याचे बाकी आहे. चिक्स फीडरवर इथे लावले जाणार आहे आणि प्रॉपर पेपर वगैरे अंथरून ब्रुडिंग राऊंड तयार करण्यात येणार आहे. ते कुठे? ते समोर समोर दिसतंय तुम्हाला की छान पद्धतीने आपण जे म्हणतो ना सिलिंग झाली पाहिजे, साईडला कर्टन पाहिजे, आतून कर्टन पाहिजे आणि जे काही पक्ष्यांचं पिलांचं जे काही टेम्परेचर आहे ते मेंटेन झालं पाहिजे. ते टेम्परेचर मेंटेन करण्यासाठी समोरच ब्रुडिंगची व्यवस्था चालू आहे, ती पण आपण थोड्याच वेळात तुम्हाला दाखवतो. ते एकदा बघून घ्या की अशा पद्धतीने लेअर फार्मचं कंस्ट्रक्शन फुल्ली झालेलं आहे, प्लॅटफॉर्म रेडी आहे, सगळ्या गोष्टी रेडी आहे, फक्त केजेस फिट करायचे आहे. हा जो मधला गॅप दिसतोय या गॅपमध्ये केजेस फिट होणार आहे, इकडे इथे केजेस फिट होणार आहे आणि त्यासाठी केजेसमध्ये जाणारे जे पक्षी आहे ते पक्षीसुद्धा इथेच तयार होणार आहे. म्हणजे त्यांची ब्रुडिंग इथेच होणार, त्यांची ग्रोईंग पण इथेच होणार आणि अंडी देताना अंडी देण्यासाठी पक्षीसुद्धा इथेच वरती केजेसमध्ये जाणार. तर अशा पद्धतीने फार्मर मित्रांचं जुगाड खूप छान आहे. मित्रांनो, तुम्हालाही अशा पद्धतीचं कमी खर्चामध्ये एका जागेवरती सुरुवात करायची असेल तर फार्म कंस्ट्रक्शन पूर्ण होण्याच्या अगोदर किंवा पूर्ण झाल्यानंतर तुम्ही आपल्या पिलांची ब्रुडिंग, सुरुवातीची ब्रुडिंग इथे करू शकतात. पण हे कधी शक्य आहे मित्रांनो, ज्या वेळेला तुमच्याकडे वेळ आहे त्याच वेळेला. कारण की काय, खाली ब्रुडिंग करायची आणि वरती जर पक्षी असेल तर ब्रुडिंग करू शकत नाही. हे जे काही शक्य आहे ते फक्त त्यांच्याकडे वेळ आहे, काही वेळाने त्यांना प्लेसमेंट करायचे आहे. तर ब्रुडिंग दुसरीकडे करण्यापेक्षा, दुसऱ्याकडून करून घेण्यापेक्षा ती स्वतःची ब्रुडिंग स्वतःच्याच फार्ममध्ये करणार आहे. इथून एकदा पक्षी वरती गेला की खाली परत पक्ष्यांची विष्ठा पडणार, ते लिटर पडणार आहे, त्यानंतर इथे ब्रुडिंग होणार नाही. ही गोष्ट लक्षात घ्या. असं नाही की वरती पक्षी असणार आहे आणि मग खाली ब्रुडिंग होणार आहे. तर ही जी खाली झालेली पिलांची ब्रुडिंग आहे तेच पक्षी वरती जाणार आहे. ठीक आहे, तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही बऱ्याच मित्रांनी. व्हिडिओ बघतायत, आवडताय नाही आवडताय माहीत नाही, बट चॅनल सबस्क्राईब करा, तुमच्या भावाला सपोर्ट करा. हां, अशा प्रकारचं जर आपण लाईट ब्रुडिंग करत असाल, मर्क्युरी लाईट वगैरे लावत असाल तर एक काळजी घ्या. लाईटचं काम आहे, खूप ओपन अशा स्वरूपाचं असेल तर लहान मुलं किंवा आपण जे कोणी फार्ममध्ये ब्रुडिंग व्यवस्थापनसाठी काम करतायत तर त्यांनी काळजी घ्या. शक्यतो याला कव्हर करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून त्यापासून कुठलाही धोका आपल्याला होणार नाही.
तर खूप छान पद्धतीने ब्रुडिंग केलेली आहे. इथे पेपर वगैरे अंथरून डायरेक्ट चिक्सची प्लेसमेंट होणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ आणि माहिती नक्की कळवा. पुन्हा एकदा सांगतो की आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब कराल तर नवीन नवीन व्हिडिओ मला अपलोड करायला मजा येईल, तुम्हाला काही गोष्टी दाखवता येतील की जेणेकरून तुमच्या व्यवसायाला सुरुवात करायची असेल किंवा तुम्ही एक्झिस्टिंग कस्टमर असाल म्हणजे व्यवसाय करत असाल तर तुम्हाला या गोष्टींचा, या माहितीचा नक्कीच फायदा होईल. तो उद्देश हाच आहे की आपला जो काही कुक्कुटपालक मित्र आहे त्यांच्यापर्यंत मला जे काही मार्केटमध्ये चाललं आहे, ज्या ज्या गोष्टी नवनवीन प्रयोग आपले शेतकरी करतायत ते तुमच्या सर्वांपर्यंत पोहोचावे हाच एक उद्देश आहे. त्याचबरोबर काही मॅनेजमेंटल टेक्निकल काही अडचणी असतील तर त्याही मला कळवा, त्यावरती नक्कीच आपण तोडगा काढण्याचा प्रयत्न करू. तर परत एकदा खूप खूप आभार तुमचे व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या फार्मर मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.